महाविकास आघाडीचं जागा वाटप जवळपास निश्चित झालंय. महाविकास आघाडीकडून जागा वाटपाचे दोन फॉर्म्युले तयार करण्यात आले. वंचित आघाडीसह आणि वंचित आघाडीशिवाय असे हे दोन फॉर्म्युले असतील. वंचित सोबत न आल्यास ठाकरेंची सेना 22, Congress 16, राष्ट्रवादी 10 जागा लढणार आहे. तर वंचित सोबत आली तर 20, 15, 9, 4 असा महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरलाय. महाविकास आघाडीला वंचितला सोबत घेतल्यास 20, 15, 9, 4 यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला 20, Congress ला 15, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला 9, वंचित बहुजन आघाडीला 4 अशा जागा दिल्या जाऊ शकतात. प्रतिनिधी चेतन सावंत सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. चेतन, जर का वंचित सोबत आली महाविकास आघाडीच्या तर काय फायदा होऊ शकतो आणि समजा नाही आली तर काय नेमका परिणाम त्याचा पाहायला मिळू शकतो आगामी निवडणुकांमध्ये?
रिद्धी, खरं तर आपण पाहिलं असेल की महाविकास आघाडीच्या जागा वाटपासाठी ज्या बैठका सुरू होत्या या बैठकीमध्ये सुरुवातीपासून वंचितला कन्सिडर केलं जात होतं, वंचितला एक स्थान देण्यात आलं होतं घटक पक्ष म्हणून.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे वंचित ही खूप महत्वाचा घटक पक्ष महाराष्ट्राच्या दृष्टीने आहे महाविकास आघाडीमध्ये आणि त्याचाच फायदा खरं तर जे वंचितची जी मतं आहेत या मतांचा फायदा आणि तोटा काय आहे हे नेमकं 2019च्या निवडणुकीमध्ये सर्वांनी चित्र पाहिलेलं होतं.
जी
त्याचबरोबर महत्वाचं सांगायला झालं तर सांगली जी जागा आता ठाकरेंच्या शिवसेनेला भेटलेली आहे, ही जागा या जागेवर वंचितच्या उमेदवारांनी 3 लाखाहून अधिक मतं घेतली होती 2019च्या निवडणुकीमध्ये.
हम्म हम्म
त्यामुळे नेमकं वंचित सोबत असणं आणि नसणं याचे फायदे तोटे बऱ्यापैकी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना माहिती आहे.
हम्म
त्यामुळे वंचितच्या प्रस्तावाची, वंचितला जो 4 जागांचा प्रस्ताव दिलाय त्याची त्यांच्या रिप्लायची वाट ही महाविकास आघाडीकडनं बघितली जात आहे.
हम्म
आणि जर वंचित जर त्या 4 जागांवर निवडणुका लढवायला तयार असेल तर महाविकास आघाडीचा 20, 15, 9, 4 असा हा फॉर्म्युला ठरेल.
निश्चित.
त्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला 20 जागा, Congress पक्षाला 15 जागा, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला 9 जागा आणि वंचित बहुजन आघाडीला 4 जागा असा हा एकंदरीतच फॉर्म्युला असेल.
हम्म हम्म अगदी.
मात्र जर वंचितकडनं कोणताही प्रस्तावावर कोणतंही उत्तर आलं नाही किंवा 4 जागा जर समाधानी नसतील ते आणि जर समजा जर वंचित ही महाविकास आघाडीचा घटक पक्ष नसेल, ते स्वतः जर निवडणूक सर्व जागांवर लढवत असतील तर मात्र हा फॉर्म्युला बदलू शकतो आणि महाविकास आघाडीचा जो फॉर्म्युला आहे पहिला तोच फॉर्म्युला 20, 16, 10 हा फॉर्म्युला वरच महाविकास आघाडी पुढे आपली रणनीती ठरवू शकते.
हम्म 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 जी निश्चित चेतन, आणि या सगळ्या संदर्भात आता एकंदरीत वंचित बहुजन आघाडी काय नेमका प्रतिसाद देते हे पाहावं लागेल. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. महाविकास आघाडीकडून जागा वाटपाचे हे दोन फॉर्म्युला तयार झालेत. एक फॉर्म्युला वंचित आघाडीनं सोबत येणं आणि दुसरा फॉर्म्युला वंचित आघाडी सोबत नसणं अशा पद्धतीचं असेल आणि त्यानंतर जागा वाटप नेमकं कसं असू शकतं हे सुद्धा आपण पाहिलं.